Welcome to my channel. आज मी तुम्हाला इथे लिंबाचे आंबट गोड लोणचे करून दाखवणार आहे. मार्केटमध्ये गेले तर मला इथे सीडलेस लिंब मिळाले आणि तेही इतके मोठे मोठे की बघून मला आधी वाटलं की ही मोसंबीच आहे की काय, पण नाही, हे सीडलेस लिंब आहे. आणि असंही आपण लिंबाचं लोणचं करताना त्यातल्या बिया तर काढूनच टाकतो ना. तर इथे मी हे एक किलो लिंब घेतले आहेत, ते धुवून स्वच्छ कोरडे करून घेतलेले आहेत, पुसून घेतलेले आहेत आणि थोड्या वेळ फॅनखाली वाळवून पण घेतलेले आहेत. लिंबाचं लोणचं किंवा आंब्याचं लोणचं कुठलंही करताना एकच नियम पाळायचा, कुठलीही वस्तू घेताना स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची, बस, बाकी काही नाही. आणि त्यामुळे आपलं लिंबाचं लोणचं चांगलं तयार होईल. कुठलंही लोणचं असो त्याला पाण्याचा अंश लागला की ते खराब होतं. हे सर्व इथं लिंब मी चिरून घेतले आहेत, मिरच्याचे अर्ध्या अर्ध्या फोडी केल्या. यामध्ये आता मी मिरे पावडर घातलेली आहे, लाल तिखट मीठ ॲड करून घेत आहे. हे लाल तिखट आणि मीठ ॲड करून मी लोणचं दोन तीन दिवस बरणीत भरून ठेवलं. दोन तीन दिवसां दोन तीन दिवस बरणीत भरल्यावर ते सारखं दिवसातून एकदा तरी व्यवस्थित हलवून घेतलं आणि त्यानंतर ती दोन तीन दिवसांनी मी त्यानंतर दोन वाट्या साखर त्यामध्ये ॲड केली, पण तो व्हिडिओ माझ्याकडनं शूट करायचा राहून गेलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये साखर किंवा गूळ ॲड करा आणि सात आठ दिवसांनी मग ते लोणचं आपल्यानंतर खाण्यासाठी तयार आहे. तर इथे मी फक्त तुम्हाला आता हा तिखट मीठ कालवलेला व्हिडिओ दाखवत आहे, पण दोन तीन दिवसानंतर मी त्यामध्ये साखर ॲड करून आंबट गोड लोणचं तयार करून घेतलं आहे आणि सहा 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 ते सात दिवसानंतर लोणचं आपल्यासाठी आपल्यावर खाण्यासाठी तयार आहे. तर इथे मी बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहे आणि त्यामध्ये हे लोणचं भरून घेत आहे. तर तुम्हाला माझ्या लोणच्याच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा. लोणचं इथे व्यवस्थित भरून घेतल्यानंतर मी इथे याला हवाबंद झाकणाने टाईट करून ब ठेवत आहे. हे दोन तीन दिवसांनी ठेवल्यानंतरच मी याच्यामध्ये साखर ॲड केलेली आहे. तुम्ही तसेच करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.